स्वागत करतो आणि माझ्या लाडक्या भावांचंही मनापासून स्वागत करतो. सभेला लोटलेली गर्दी, भगवं वादळ पाहून विरोधकांच्या पोटात गोळा उठला असेल ना, त्यांच्या पायाखालची वाळू सरकेल. आणि एवढी गर्दी, मला तर वाटतं ही प्रचार रॅली आहे का विजयाची रॅली आहे? पंधरा जानेवारीला हेच प्रेम आणि आशीर्वाद शिवसेनेला द्या अशी विनंती मी तुम्हाला करायला आलोय. मी खरं म्हणजे आता संभाजीनगरहून आलोय, ठाण्यातला रोड शो करून आलोय. मीरा भाईंदर माझं ठाण्या इतकंच प्रेमाचं शहर आहे. मीरा भाईंदरवर देखील बाळासाहेबांचं प्रेम होतं. बाळासाहेब म्हणायचे मुंबईत भगवा, ठाण्यात भगवा, मध्ये का नाही? आणि म्हणून इथले आपले कार्यसम्राट मंत्री प्रताप सरनाईक यांनी विडा उचललाय की मीरा भाईंदरवर वर भगवा फडकवला पाहिजे, भगवा डौलाने फडकवण्याची सभा आहे. खरं म्हणजे पंधरा तारखेला तुम्ही धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी विक्रमी मतांनी सर्व आपल्या उमेदवारांना, उमेदवार सगळे इकडे आहेत का? किती उमेदवार आहेत? एटी वन. एटी वन म्हणजे नऊ नंबर आपला लकी नंबर आहे. आणि हे व्यासपीठ या सर्व आपल्या उमेदवारांना विजयी करून विरोधकांचा डब्बा गुल करायचा आहे.